ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपादश्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
ताई, आपलं नाव सांगू शकता का?
माझं नाव संध्या संजय शहाणे.
बरं बरं. ताई, काय स्वामी सेवा एक?
मी अ, दोन वर्षापासून स्वामी सेवेत आहे.
हं, हं.
ते अ, पहिल्यांदी म्हणजे असं अ, स्वप्नात असं कुत्रं वगैरे दिसायचं मला.
बरं बरं.
आणि असं अ, आणि न- नंतर मग अ, मी असंच अ, म्हणजे नवीनच स्वामी सेवा सुरू केली होती. मला मंत्र वगैरे काहीच माहीत नव्हता स्वामींचा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, तो मंत्र वगैरे मला एवढा माहीत नव्हता. पण असंच अचानक अ, एक दिवस पहाटे मला चार वाजता स्वप्न पडलं.
बरं. बरं बरं.
आणि असे खूप माणसं चालली होती, खूप लोक दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा खूप छान म्हणत चालली होती असं.
हां, हां.
आणि अं, ते गाणगापूर होतं बहुतेक, असं गाणगापूर सारखंच तिथं होतं सगळं स्वप्नामध्ये.
स्वप्नामध्ये दिसलं तुम्हाला.
हो.
हं, हं.
आणि मग मी सकाळी म्हटलं असं मला काय स्वप्न पडलं का दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, मला थोडंसं हेच झालं.
हां, हां.
मग मी आहे ना आपल्या युट्यूबवर सर्च केलं तो मंत्र, तर तो दत्ताचा मंत्र आला.
हां, हां.
म्हणजे मला एवढं नवल वाटलं, म्हटलं बापरे, स्वामी सेवा मी सुरू केल्यानंतर लगेच असं म्हणजे कसं काही शक्य आहे ना असं, तोच मंत्र लगेच असं.
हां. हं, हं, हं.
मग मला तेव्हा म्हणजे त्यांनी असं काहीतरी हे सांगितलं की तू तो मंत्र, म्हणजे त्यांनी असं हे केलं मला की तो मंत्र तू हे कर, म्हणत जा, म्हणजे त्याच्याने तुझं होईल बा कल्याण, असं त्यांनी असं मला सुचवलं काहीतरी असं.
आणि स्वामी पण दत्ताचेच अवतार आहेत. म्हणत जावा. हां, हां, हां.
असं असं ते स्वप्न.
आमची सेवा चालू करा, चांगलं होईल सगळं.
हो हो हो.
हां, हां.
म्हणजे ते तो मंत्र म्हणजे त्यांनी दत्ताचं एक आहे बुवा हे असं, मीच आहे स्वामी, स्वामी मीच आहे बुवा असं, दत्त मीच आहे बुवा असं त्यांनी मला एक ते दृष्टावा दिला असं.
प्रचिती दिली तुम्हाला, स्वप्नात येऊन सांगितलं.
असं ते स्वप्न.
हां, हां.
आणि माझं एक रिक्वेस्ट आहे, सगळ्यांनी स्वामी सेवा करावी.
हां.
म्हणजे सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की स्वामी सेवा ही प्रत्येकीने प्रत्येकाने करावी.
हां.
कारण स्वामी इतका म्हणजे इतका आधार देतात आणि आपल्याला खरंच म्हणजे खूप आधार असतो स्वामींचा. आपल्याला कुठलीच भीती राहत नाही, भीती उरत नाही स्वामींचं.
हो, हो, हो.
आपण असलो ना स्वामींच्या सानिध्यात आपल्याला कुठलीच भीती उरत नाही. जसं आणि स्वामींचा रोज जप थोडा तरी करावा प्रत्येकाने, असं माझं म्हणणं आहे.
हो, हो, हो. बरोबर आहे ते.
असं.
संदेश चांगला आहे.
कारण मला हो मला असं हे झाले का आहे स्वामी आहेतच असं काय, म्हणजे माझं स्वतःच पूर्ण मी हे झाले, स्वामी आहेतच,
हं, हं. हो, स्वामी आहेतच.
आहेत स्वामी, स्वामी आहेत.
आणि ऐकतात आणि उत्तर पण देतात आपण बोललो तर.
हो. आणि सगळं त्यांना आपलं काय चाललंय सगळं अगदी. मला एकदा साधं म्हणजे मग मी म्हटलं होतं आपण गुरूचरीत्र पारायण करू. मी पोथी कुठे ठेवली कुठे ठेवली मला आठवतच नव्हतं.
हां. हं.
आणि मी म्हटलं आता काय करावं म्हटलं, गुरूचरीत्र पारायण करायचं, पोथी नाही. आणि मी होती पण मी ना कपाटात वरती ठेवलेली होती, माझ्या लक्षातच नाही. मी म्हटलं आणि आता काय करावं म्हटलं, गुरूचरीत्र पारायण करायचं तर पोथी नाही म्हटलं.
बरं.
हां, हां.
आणि मी असं म्हणता-म्हणता तोच मला लगेच एकदम अचा- अचानक ते कपाटाच्या तिथे गेले मी वरती बघायला. <chuckles> म्हणजे असं इतकं त्यांचं लक्ष असतं स्वामींचं.
हां, हां. हो ना.
त्यांनी लगेच मला असं दाखवलं की वरती आहे, आहे इथे बुवा असं.
लगेच क्लिक करून दिलं. हां ना. हं, हं.
लगेच मी तिथून पोथी काढली गुरुचरित्राची.
हं, हं. हं, हं. म्हणजे छोट्या-छोट्या गोष्टीमध्ये पण स्वामी आपल्या सोबत आहेत आणि मदत करतात.
हो, म्हणजे अगदी प्रत्येकाच्या सोबत असतातच. म्हणजे इतकं नवल वाटतं मला.
हो, हो.
अगदी साध्या-साध्या गोष्टी सुद्धा त्यांना हे होतं. अगदी एकदाच काय मी दुपारी झोपलेले होते ना तर अ, म्हणजे असं मी सकाळी असं बाहेर जाताना काय केलं, कुत्रा असं मागे आलं ना माझ्या, मी हाड असं जोरात केलं कुत्र्याने.
हं, हं. हां, हां, हां.
तर अ, माझ्या काही लक्षातच नाही. आणि नंतर दुपारी झोपले मी तर मला असं जोरात आवाज आला, हाड असं म्हणजे हाड असं म्हणू नको बुवा, हे दत्ताचच आहे बुवा असं कुत्रं.
हां. हां, हां, हां.
हाड नको म्हणू बुवा असं, असं एक त्यांनी दर्शवलं मला.
हं. हो, बरोबर आहे.
असं एकदम दुपारी मला भास झाला, हाड असं म्हण म्हटले बुवा असं.
हं, म्हणजे कुठं आपलं चुकतंय ते पण दाखवून देतात.
हो, ते पण दाखवून देतात.
हं.
असं हाड नको म्हणू बुवा, म्हणजे मी माझंच हे आहे ते असं.
हं. हो, बरोबर.
<chuckles> हं, असं.
हं.
एवढं फारसं नव्हतं करत मी, पण असं जप वगैरे थोडंफार असं, इतकं काही नव्हतं. तरी पण म्हणजे असं मला हे असं हे व्हायचं. दिव्यात असं वेगवेगळ्या आकृत्या येणं.
बरं, बरं.
आणि नंतर मग अ, असं एकदा असा अनुभव आला मला, की उन्हाळ्याचे दिवस होते.
हं.
मी असं आमचं म्हणजे बंगलाच आहे खाली असं, खाली घर आहे.
हं, हं.
मी गच्चीवर गेले होते रात्री असं जेवण वगैरे झाल्यावर.
हं.
जायचे मी चक्कर मारायला.
बरं.
आमच्या घराच्या पाठीमागे त्या गच्चीच्या पाठीमागे ना खूप ओसाड जागा आहे.
हं.
म्हणजे तिथे असं घरच नव्हते तेव्हा. आता झाले बिल्डिंग वगैरे, पण तेव्हा काहीच नव्हतं दोन तीन वर्षापूर्वी.
बरं. हं, हं.
तीन तीन एक वर्षापूर्वी. आणि <clears throat> त्या एक समोर जो बंग साईडला जो बंगला होता ना, मी बघितलं तर त्या बंगल्यावरती ना स्वामींची प्रतिकृती दिसली मला, बरं का.
हां, हां.
आणि अ, मी म्हटलं म्हणजे मला थोडासा विश्वासच बसेना, म्हटलं हे काय असं दिसतंय मला म्हटलं.
हं, हं.
कोणत्यातरी बाबांचं आहे म्हटलं हे. मी सगळं इकडं बघ, तिकडं बघ, खूप बघत बसले. पण अ, मग म्हणजे पण मग अगदी म्हटलं कुठे तर काही तर नाहीच आहे जवळपास समोर असं घरच नाहीये.
हं.
मग हे क- असं कसं दिसतंय आपल्याला सावली, असं सावली दिसत होती साव- स्वामींची.
हां, हां.
अगदी तो फोटो नाही का बसलेला.
स्वामींच्या शेपमध्ये असं ज्या हं.
हो. हो, हो. तशी तशी मला ती सावली दिसली. आणि मग मी खाली येऊन बघितलं, पण माझं असं त्यांना नमस्कार करावा काय काहीच नाही, म्हणजे असं मी थोडी गोंधळले. असं हे काय दिसतंय बा असं.
हां. नेमका काय प्रकार आहे? हं, हं.
हां, हां. मला असं म्हणजे स्वामीच असं हे झालं नाही. मग मी खाली आले, फोटो पण तसाच सेम त्यांच्यासारखाच असं फोटो फोटो तेच बुवा असं.
हं. हं, हं.
मग मी अ, परत वरती गेले तर तिथं ती सावली तशीच होती.
बरं.
आणि मग मी काही कोणाला बोलले नाही घरामध्ये, म्हटलं कसं सगळ्या <chuckles> म्हणजे असं मला वेड्यात काढतील बुवा असं.
हां, हां.
<clears throat> पण मग नंतर माझ्या लक्षात आलं की नाही, स्वामींनीच दर्शन दिलं बा मला असं. तो एक अनुभव माझा.
हं, हं. म्हणजे स्वामींना तुम्हाला भक्तीमध्ये ओढायचं होतं म्हणून ते सारखं प्रचिती देत होते.
हो, हो. हो, हो.
हां, हां.
म्हणजे ती पण आलं, तो पण अनुभव आला मला.
हं.
आणि नंतर मग मी अकरा गुरुवार केले स्वामींचे असं.
बरं. हां, हां, हां.
तर अ, मी श असं गुरुवारीच अ, जप करत होते. असं आदल्या दिवशी मी व्हिडिओ बघितला, की मनापासून असं जप केला पाहिजे बुवा, असं एकाग्रतेने, असं असं व्हिडिओ बघितला मी. तर मी अगदी एक एकाग्रतेने जप करत होते त्या दिवशी <clears throat> गुरुवारी.
हां, हां. हं.
तर मला आहे ना काय माहिती असं डोळ्यासमोरून एकदम असं असं मोठे-मोठे डोळे, असं कुत्रं समोरून गेलं आणि मला असं खूप कसतरी झालं, म्हणजे एकदम असं अंगावर काटा आल्यासारखं.
हं, हं, हं.
म्हणजे ते स्वामीच येऊन गेले बुवा असं.
हं.
स्वामींनी ते दर्शन दिलं मला तेव्हा पण असं. असं तो एक अनुभव असा.
हं, हं, हं.
असे मला अनुभव आले बुवा असं.
बरं, बरं. छान आहे अनुभव ते.
आणि स्वामी स्वामी माझ्या पाठीशी आहेत बुवा कुठेही.
हं.
म्हणजे म्हणजे आता असं झालंय मी कुठे गेले तरी माझं म्हणजे मला स्वामींशिवाय काहीच येत नाही असं.
स्वामी दिसतात प्रत्येक ठिकाणी.
हो. नाही असं म्हणजे आधार त्यांचा इतका वाटायला लागला स्वामींचा.
हं.
अशी कुठे भीती वाटली रस्त्यात वगैरे रस्ता क्रॉस करायला तरी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आणि बरोबर रस्ता तो असा म्हणजे मला लगेच असं जायला तिथून हे होतं बा असं.
हं, हं.
जेवढं आता स्वामींवर अवलंबून झाले मी असं.
हो, हो. बरोबर आहे.
आणि गजानन महाराजांचं पण मग मी म्हटलं, "स्वामी तुम्हीच गजानन महाराज आहे. तुम्हीच सगळं काही आहे."
हं, हं, हं.
असं.
बरं.
मग मी ती द्विधा मनस्थिती काढून टाकली. कारण तेच आहेत ना म्हणजे त्यांचेच अ, हे रूप आहेत ना ते पण.
हो, हो, हो. त्यांचाच अंश आहे ते.
अंश आहे त्यांचाच. मग मी म्हटलं नाही म्हटलं माझ्या मनात असं यायलाच नाही पाहिजे.
हां, हो. हं.
आणि मग मी तेच हे केलं मग असं.
हं. अजून कोण स्वामी सेवा करते का ताई आपल्या घरी?
नाही, मीच एकटी करते.
बरं, बरं. ठीक.
स्वामी सेवा मीच एकटी करते.
हं, हं.
म्हणजे असं एवढं होत नाही माझ्याकडनं, पण जसं जमेल तसं थोडंफार.
हां, हां. नित्यसेवा ते करता का?
हां, असं हे नित्यसेवा करायचा प्रयत्न करते. कधी-कधी स्वामी चरित्र सारामृत वाचायचं राहून जातं.
हां, हां.
असं. हां, पण मग शक्यतो करते प्रयत्न.
उठता-बसता जसं होईल तसं स्वामी स्वीकारून घेतात आपली सेवा.
होईल तसं. हो, हो.
हं.
असं स्वामींना म्हटलं सांभाळून घ्या मला असं. <chuckles> तब्येत पण थोडीशी ठीक नसते कधी-कधी.
हो, हो.
मग त्यांना म्हणते सांभाळून घ्या मला.
हं. छान आहे हां.
स्वामी ठीक आहे, ठीक.
धन्यवाद ताई.
हो, धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.